ऐन दुष्काळात सोलापूर शहरामध्ये पाणीपुरवठा 4 दिवस तर काही भागामध्ये 5 दिवसाआड पाणीपुरवठा होत आहे. गुरुवारी पहाटे घोंगडे वस्ती येथे पिण्याच्या पाण्याची लाईन अचानक गळती झाल्याने दिवसभर भागातील पाणीपुरवठा विस्कळीत झाला होता. त्यानंतर शनिवारी सकाळी 8 पासून घोंगडे वस्ती नाल्यात अचानक पाण्याचा सुरुंग उडत असल्याने संबंधित बाब बिपिन पाटील यांना कळताच घटनास्थळी धाव घेऊन पाण्याची पाहणी केली. पालिकेच्या ढिसाळ कारभाराबाबत बिपिन पाटील यांनी आपलं मनोगत यावेळी व्यक्त केलं.
भवानीपेठ घोंगडे वस्ती प्रभाग क्रमांक 3 या भागेत आपलं लेंडकी नाल्या इथं आत्ता आपल्या इथले नागरिक लोक सांगितल्यानंतर इथं पाहणी करण्या आल्यानंतर कळालं की लेंडकी नाल्यामध्ये पिण्याचं पाईपलाईनचं पाणी मोठ्या प्रमाणात वाहून चाललेलं आहे. त्या लेंडकी नाल्याच्या मधोमध्ये पिण्याचं पाईपलाईनचं पाणी फुटल्यामुळं लाखो लिटरने मोठ्या प्रमाणात MLD पाणी वाहून चाललेलं आहे. इथं एकतर आपल्या भागात कमी प्रमाणात सोलापूर शहरात भागातच नाही तर सोलापूर शहरामध्ये 2-3 दिवसाआड पाणी होतं आधी, आता 4-5 दिवसाआड करण्यात आलेलं आहे. येता येता पाण्याचं प्रमाण म्हणजे दिवसेंदिवस एक एक दिवस वाढ करण्यात येत आहे. एकीकडे सोलापुरात पाणी नाही असं म्हणत आहेत आणि दुसरीकडे प्रशासनाचं लक्ष नाही, महापालिकेचं लक्ष नाही, इथले लोकप्रतिनिधींचं लक्ष नाही, असं लाखो लिटर MLD पाणी मोठ्या प्रमाणात या लेंडकी नाल्यामुळे वाहून चाललेलं आहे. आणि मी आत्तापर्यंत माझ्या आयुष्यामध्ये म्हणजे आत्तापर्यंत कधी पाहिलं नाही की लेंडकी नाल्यामध्ये असू दे, ड्रेनेज लाईनमध्ये असू दे, पिण्याचं पाईपलाईन घालण्यात येत आहे. पहिल्यांदाच असं म्हणजे चांगल्या कामासाठी ग्रीनीज बुकमध्ये नोंद केलं जात आहे. आणि आता पाहायला भेटायला की वाईट कामासाठी सोलापुराचं नाव कसं ग्रीनीज बुकमध्ये नोंद करता येईल या पद्धतीनं सोलापुराचं कामकाज चाललं आहे का असं प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. अक्षरशः लेंडकी नाल्यामधून पिण्याचे पाईपलाईनचे पाणी कसं काय घातले आणि कोणी घातलं, किती वर्षापासून हे असं चालू आहे. आणि इथलं लेंडकी नालाचं सांगायचं असेल तर काही महिन्यांपूर्वीच आमच्या इथल्या भागातले एक नागरिकाचा मृत्यू झाला होता लेंडकी नाल्यामध्ये वाहून. त्यावेळेस त्यांना तिथं तक्रार देऊन सगळं करूनही प्रशासनचे लोक, महापालिकेचे लोक आपले काही लक्ष न देता अजूनही तिथलं फक्त साफसफाई, तिथलं तक्रार केल्यानंतर मेल्या दिवशी दुसऱ्या दिवशी साफसफाई केले. साफसफाई फक्त लेंडकीला ते कुठं म्हणजे आपलं हे आहे तोंड आहे त्याचं, तिथल्या ठिकाणी नुसतं खाली करायचं, ते गाळ काढायचं नाही काय नाही, ते गाळ पुढं ढकलायचं आणि ते पुढचं गाळ येऊन मग इथं पुढं थांबायचं, असं मोठ्या प्रमाणात गाळबीळ थांबलेलं आहे. आणि अनेक वर्षापासून हे असं मी आता ऐकलेलं आहे की ब्रिटिश कालावधीमधलं हा लेंडकी नाला आहे. आता ब्रिटिश कालावधी जाऊन की अनेक सरकार आले गेले, आता आहेत, त्यांना विनंती आहे की एवढं मोठं लेंडकी नाला असून ह्याचं आतापर्यंत कोणीही हे लेंडकी नाल्याचं काम असू दे, टेंडर असू दे, आतापर्यंत कोणाला दिले गेलं नाही, याचं काम केलं गेलं नाही. असंच हे गाळ अडकत जाणार, असंच पुढं लोकांचं मृत्यू होत जाणार अडकून, असं मोठ्या प्रमाणात जीवितहानी होऊ शकते. आज सध्या तर आज पाणी आपल्या घोंगडे वस्ती भागात काल आलतं, पिवळसर आणि लालसर पाणी होतं, वास होतं पाण्याला, प्रेशर कमी होतं. आणि आज आम्ही हा पाईपलाईन बघितल्यानंतर आज पाण्याचं चौकशी केलो की कुठल्या भागात आज पाणी आहे. आज मंगळवार पेठ, पश्चिम मंगळवार पेठ, पूर्व मंगळवार पेठ, दाळगे प्लाट, शहर वस्ती, आपलं ढोरगल्ली, अनेक भागात आज पाणी आहे. आज तिथल्या नागरिकांना विचारपूस केल्यानंतर तिथं पण त्यांचं सांगण्यात आलं की घाण पाणी आणि पिवळसर पाणी आहे आणि पाण्याचा वास येत आहे. या ठिकाणी किती पाणी आपण सोडतो आणि किती पाणी कुठून जात आहे ह्याचं काही महापालिकेला घेणं देणं नाही आहे. फक्त आपण सोडायचं, ते कुठं पोचतं ते पोचू दे, असं काम प्रशासनाचं चाललेलं आहे. माझं विनंती आहे की आपले आयुक्त मॅडम आणि कारण साहेब यांनी या ठिकाणी लक्ष देऊन त्वरित लोकांचे जीव वाचवण्याचं काम करावं. कारण अनेक लोक आपलं हे नळाचं पाणी पितेत, तिने आपला अनेक गरीब गरीब लोकं पण हे आपल्या घरात फिल्टर नसतं, काय नसतं आहे. श्रीमंत लोक ठीक आहे, त्यांच्या घरात फिल्टर असतं आहे, त्यांनी बिसलरी पाणी पितात. पण आमच्यासारखं गरीब नागरिक लोक आम्ही फिल्टर विल्टर न वापरता प्रशासनाचं पाणी डायरेक्ट पित असतो. त्यामुळं उद्या कोणाचा जीवाला बरं वाईट झालं तर ह्याचा जबाबदार पूर्ण महापालिका प्रशासन असेल.